Hello guys, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका. सो आता आम्ही कवरतीमध्ये आहे आणि आता आम्ही लाईट हाऊस बघण्यासाठी जाणार आहे. सो मी आता तुम्हाला लाईट हाऊसवरून व्ह्यू कसा दिसतो हे तुम्हाला दाखवणार आहे. सो बाजूचा परिसर असा आहे आणि तुम्हाला दाखवते. आणि पूर्ण बघा असं येतं. आपल्याला इथे वरती जायचं आहे, आपल्याला इथे वरती जायचं आहे. सो आता आपण वरती जाऊया आणि तुम्हाला आता डायरेक्ट वरती भेटते. सो लाईट हाऊस दीपस्तंभ full detail. Light house tower. So आता आम्हाला वरती जायचं आहे आणि कसं बघू, हे गॉड, इथून असं वरती जायचं आहे. हा आहे लक्षद्वीप लाईट हाऊसमधला व्ह्यू.
लाईट हाऊसवरून पूर्ण कवरती दिसतं. किती अमेझिंग व्ह्यू आहे दोन्ही साईडला. म्हणजे या आयलंडच्या चारी बाजूला समुद्रच आहे आणि मध्येच हे आयलंड वसलेलं आहे. तर मध्ये अशी नारळाची झाडे खूप अमेझिंग व्ह्यू दिसत आहेत आणि ही दिसत आहे जेटी, इथून आपण ये जा करतो ती.
येस बेटा, 2 मिनिटं,
तर अमेझिंग व्ह्यू आहे, एन्जॉय तर छान वाटते बघून.
2 मिनिटं म्हणजे झालेलं
तर एकदम निळा समुद्र आणि अशा नारळाची झाडं बघून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगत जा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करत जावा.
आहो.
आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि हा व्ह्यू आहे.
ये पोरग आलं मध्ये.
बघून झालेला आहे. आता आम्ही परत निघालेलो आहे. तर आता आपण जेट्टीवर जाऊया आणि खालून व्ह्यू कसा दिसतो ते बघूया.
ते पार्क झालेले आहे आणि आम्ही आता जेट्टीवर निघालेलो आहे. मी आहे लास्ट टाइम आपण ह्याच जेट्टीवरती आलेलो आणि इथूनच आपली बोट कॅन्सल आली ना, मग परत दुसऱ्या जेट्टीवर गेलो ना. ठीक. सो आता आम्ही जेट्टीवरती आलेलो आहे. बघू शकता पाठीमागे व्ह्यू कसा आहे ते आणि आजूबाजूचा व्ह्यू बघा असा आहे.
पाठीमागे हे लाईट हाऊस आहे. वरून व्ह्यू तुम्ही बघितलाच असेल कसा दिसतो ते. सो आता आपल्याला पूर्णपणे त्या साईडला जायचं आहे, तर आपण जाऊया आणि तुम्हाला बॅक कॅमेरानं पूर्ण दाखवते व्ह्यू किती अमेझिंग आहे ते. अप्रतिम समुद्र आहे. समुद्राच्या आतमधलं पूर्ण कोराल दिसत असेलच. माहीत नाही कॅमेरामध्ये किती कॅप्चर होत आहे, बट खूप छान आहे. पूर्ण क्रिस्टल, एकदम पूर्ण ग्लास सारखा समुद्र आहे. सो असा व्ह्यू येतो. सो ह्या जेट्टीपर्यंत आम्ही आलेलो आहे. तुम्ही बघू शकता सनसेट झालेला आहे, किती अमेझिंग व्ह्यू दिसत आहे. हा लास्ट पॉईंट आहे आणि तिकडे फिशिंग करायचं चाललेलं आहे. असा अमेझिंग व्ह्यू आहे. आम्ही जेट्टीच्या लास्ट पॉईंटला आलेलो आहे. ब्युटिफुल इव्हिनिंग आहे. सगळे मासे पकडत आहेत. नाईट व्ह्यू असा दिसतो लाईट हाऊसचा पूर्ण. वेव्स बघा किती पांढऱ्या पांढऱ्या दिसत आहेत. आजचा व्हिडिओ छोटाच होता. जर आवडलं चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, see you, take care.